Wardha Sevagram मार्गावरील उड्डाणपुलावर ट्रक दुचाकीचा भीषण अपघात. धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. खतानं भरलेला ट्रक सेवाग्रामकडे जात असताना अपघाताची घटना घडली. मृतक वर्ध्यातून गोजीकडे शेतात जाण्यासाठी निघाले होते. अपघातानंतर पुलावर प्रवाशांची मोठी गर्दी, वाहतूक काही काळ विस्कळीत. सेवाग्राम पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक केली सुरळीत. मृतदेह रुग्णालयात पाठवण्यात आलाय. Wardha Sevagram मार्गावरील उड्डाणपुलावर ट्रक दुचाकीचा भीषण अपघात. धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. खतानं भरलेला ट्रक सेवाग्रामकडे जात असताना अपघाताची घटना घडली. मृतक वर्ध्यातून गोजीकडे शेतात जाण्यासाठी निघाले होते. अपघातानंतर पुलावर प्रवाशांची मोठी गर्दी, वाहतूक काही काळ विस्कळीत. Sevagram पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक केली सुरळीत. मृतदेह रुग्णालयात पाठवण्यात आलाय.